हाऊर बघून झाला आहे, तर आता तुम्हाला गावातली शेती दाखवतो. बघा, गावातली शेती म्हणजे ना म्हणजे किती एकरचा प्लॉट असेल ना याचा तर अंदाज मला तर अजून तरी कोणी सांगितलं नसेल आणि कोणाला माहीत पण नसेल. जर मोजमाप आपण केले ना तर या जागेचा आपल्याला अंदाज लागू शकतो, किती गुंठ किती एकर काय हाय बोलतात ना बोलतात त्याचा अंदाज लावू शकतो. मित्रांनो, जर पूर्ण व्हिडिओ शूटिंग दाखवले ना तुम्हाला तर मला वाटतं एक तास तरी मला पूर्ण हा जो गावातल्या शेतीचा हा भाग आहे दाखवायला तेवढा लागेल. तर हे वरती जे झाडं दिसतात ना ती पण मित्रांनो अगोदर शेतीच होती, पण घरात माणसं कमी असल्या काय काय लोकांनी फोपली नारली, काय काय त्यांनी खैर लावले, साय लावले, अशा पद्धतीची झाडं लावले. पण जेवढी शेतीचा भाग आहे ना तो तुम्हाला जमीन भाग दाखवतो इकडे. हे बघा, ही ट्रॅक्टरची आजकाल शेती चालू असते, त्याच्यामुळे काय तुम्हाला मी बैल नांगराला बांधलेले नांगरणी करताना दाखवायला भेटले तर नक्कीच दाखवेन. तर एवढ्या गावच्या शेतीत कोण असेल ना तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो मी. बैल बांधलेले असेल तर दिसत तर नाहीत, कारण कोणच आहेत नाही शेती करायला. इकडे आपले कांबळे बंधू आहेत, बांध वगैरे साफ करतायत. बाकीची कामं करताना कामं म्हणजे दाढ वगैरे झाली नसेल तर मग अशी छोटी मोठी कामं असतात ती मित्रांनो करायला लागतात. काय चालले काय कामं जोरात? तर बघू शकता एवढ्या शेतात ना मित्रांनो बैलजोडी कोणाची दिसत नाहीत, पण नांगर बघा ट्रॅक्टर जेवढे आहेत ना 3 ते 4 तरी ट्रॅक्टर आहेत. तर तुम्हाला दाढ मित्रांनो काय असतं ना ती दाखवतो, कारण लावणी लावायच्या योग्य तिची दाढ झाल्याशिवाय तिला आपण लावू शकत नाही. पावसाला आपण आधी छत्री उघडूया. हे बघा मित्रांनो, ही आहे ना भात पेरलेला असतो जेव्हा आम्ही त्याला दाढ बोलतो. काय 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 ठिकाणी त्याला तरवा पण बोलतात मित्रांनो. मला वाटतं राजापूरच्या पुढे गेला ना मालवण साईडला तर ते लोकं बोलतात की तरवा अजून मोठा झाला नाही लावण्यासारखा. पण जे आपण भात पेरून जे अशी रोपं उगवतात त्याला आमच्याकडे दाढ बोलतात. आणि ही आता मित्रांनो दाढ झाली आहे ना, ह्याच्या झाले त्याच्यापेक्षा अजून उंच व्हायला पाहिजे, कारण आपण एक इताचा जर आपला चिखल झाला आणि ही जर आपण लावली तर ही पूर्ण दाढ आहे ना मित्रांनो त्याच्यात पूर्ण डुबून जाणार त्या चिखलात आणि ती कुसून जाणार, म्हणजे मेहनतीला काय फळ येणारच नाही. तर एका लेखकाने लिहिलं आहे की मुठभर धान्य पेरलं त्याचं तू केलास पायलीभर. तर मित्रांनो हे जे आपण एवढा पेरलं आहे आणि जर आपण सर्वीकडे लावला ना तर याचा आपण धान्य तुम्हाला कोणाला माहीतच असेल किती आपण पिकवतो. त्यामुळे त्या लेखकालासुद्धा माझा सलाम, माझी सल्यूट असेल. कारण मित्रांनो असे लेखकाला शब्द सुचणे ना हे सुद्धा मोठी देवाची देणगीच असते मित्रांनो.
कारण मुठभर धान्य पेरल्याचं आणि त्याचं पायलीभर करण्याचं हे या धरणी मातेच्या ह्या उदरातून आपल्याला मिळणारं. त्या जर लाईनीवरती आपण अभ्यास केला ना मित्रांनो, सखोल जर अभ्यास केला तर खूप मोठा आपण निबंध त्या लाईनीवरती, त्या असणाऱ्या चार शब्दावरती आपण लिहू शकतो. तर ह्या मुठभर धान्यापासून आपणाला ही धरणीमाय पायलीभर पिकवून देते. तिच्यामुळे तिचा आपण जन्मभर शतशः आभारी असो, आपण ऋणी असो. कारण त्या धरणी मातेच्या पोटातून जे उगवणारे आहे ते आपण मित्रांनो कुठेच उगवू शकत नाही. म्हणून ही धरणी माय माझी कायमची अशीच हिरवीगार आणि सुपीक होऊ दे. तर मित्रांनो, पाऊस काही मिनटापूर्वी येऊन गेलेला आहे, म्हणजे एक मिनटच बोलतात ना, वाऱ्यावरची सर ती येऊन गेली आहे मित्रांनो. बघा समोर पण तुम्हाला दिसेल, तिकडे पण दाढी जे हिरवीगार मध्ये मध्ये आहे ना ती दाढ आहे. आणि त्याच्या बाजूला जे थोडं पोपटी कलर असं म्हणजे थोडं लाईट दिसतं आहे ना, ते शेती सोडलेल्या जमिनी आहेत त्या, त्याच्यामुळे तिच्या रान उगवलं आहे. आणि जे पूर्ण मध्ये दिसतं ना ग्रीन एकदम डार्क, ती दाढ पेरलेली आहे मित्रांनो. तर हे बघा, विज्ञान युगातील आपला नांगरणी बैलजोडी, बैलजोडी म्हणायला काय हरकत नाही मित्रांनो. तर आता तुम्हाला अशा शेतात बघायला भेटेल ट्रॅक्टर, ट्रॅक्टरची शेती आता विज्ञान युगात, पण आधुनिक काळात आपल्या जे बैलजोडींची शेती होणारी ती मला अजून तरी कुठे दिसत नाही. आणि या पूर्ण प्लॉटमध्ये तर असा एक पण शेतकरी आज नाही की जो बैलगाडी बैल नांगरण्यासाठी बैल जुंपलेले आहेत. तरी आपण वरती चालू आहे, आता बघूया वरच्या साईडून पण थोडा शूट करू, थोड्या उंच भागावर जाऊन, म्हणजे तुम्हाला तिकडची पण वरच्या साईडला असणारी शेत जमीन दिसेल मित्रांनो. बघा जाऊया वरती, कारण ही शेती आहे ना मित्रांनो पूर्ण पाण्यावरची शेती आहे. वर्षाच्या 12 महिने या शेतात या सर्व प्रत्येक कोपऱ्या कोपऱ्यात मित्रांनो पाणी जातं. त्याच्यामुळे आधी आजापंजापासून लोकं इकडे वांगणा करायचे. वांगणा म्हणजे आपली शेती, आता शेतीच्या सीझनला आपली शेती कापून झाल्याच्या नंतर दिवाळीच्यापर्यंत आपली ही शेती लावतो आपण जे आता, ती दिवाळीपर्यंत मित्रांनो कापून होते. मग त्याच्यानंतर दिवाळीच्या नंतर पुन्हा शेती जी लावतो ना आपण, त्याला वांगण्याची शेती बोलतात. म्हणजे एक शेत आपलं काढून झालं, दिवाळीतनं आपण पुन्हा नांगरणी चिकळणी करून जी शेती लावतो ना मित्रांनो, त्याला वांगणा बोलतात. मग आता ते मित्रांनो वांगणा कोण करत नाही. तर हा मांड आहे मित्रांनो, जिथे मध्ये चौतरा दिसतोय, ती आई जाकादेवीची पालखी शिमगा उत्सवात बाहेर जाण्याच्या अगोदर, म्हणजे उद्या जर बाहेर जाणार असेल तर ती आज रात्री या मांडावरती रावारी गावचे ग्रामस्थ आणि आई जाकादेवीची पालखी या याच्यावरती चौतऱ्यावरती विराजमान असते रात्रभर. आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी ती आपल्या गावातून दुसऱ्या गावात भक्तांच्या भेटीसाठी जात असते. तर हे आहे आपल्या आई जाकादेवीचं मांड.
तर ही आहे ही जमीन तुम्ही बघताय ना मित्रांनो, ही पण पूर्ण शेती होती. शेती करण्यासाठी गावात आपला कोकणी माणूस मुंबईला जाऊन राहिला किंवा आपली मुलंबाळं मित्रांनो, मुलंबाळं मुंबईला असताना आपण वयस्कर माणसं गावाला राहू शकत नाही, एकाला आपण ठेवू शकत नाही किंवा आईवडील आपल्या वयोवृद्ध असतील तर ते कसं त्यांना ठेवणार. मग आपले पाल्य असतात, मुलं असतात, ते आईवडिलांना मुंबईला घेऊन जातात आणि शेती करणाऱ्यांची संख्या कमी होते. मग शेती कमी करणाऱ्यांची शेत कमी करणी झाली, मग आपण त्या शेतीत काय करणार? तर मित्रांनो अशी काजूची लागवड असेल, सागवण असेल, वेगवेगळी झाडं आपण या शेतात लावून आपण म्हणजे एकदा लावल्याच्या नंतर जे काही आपल्याला उत्पन्न येईल त्या उत्पन्नावरती आपला शेतकरी राजा अवलंबून असतो. मग शेती सोडून देतो. मग काजूची लागवड काय 4-5 वर्षानंतर काजू लागायला मित्रांनो चालू होतात. तर बघा किती जागा होती बघा ही शेतजमीन. एवढी शेतजमीन शेतकरी आपण शेती करण्यासाठी कोणी नसल्यामुळे मित्रांनो एवढं सोडून द्यायला लागतं. कारण आपला कोकणातला युवक आहे ना मित्रांनो, नवीन तरुण मुलं आहे ना, शेतीच्या मागे कोण नसतात. शिक्षण झालं का नोकरीसाठी, पण शेती नाही करायची. त्याच्यामुळे आपल्या वाडवडिलांनी जपलेली ही शेतजमीन शेती सोडून मग मित्रांनो अशी लागवड करायला लागते. बघू शकता या केवढी शेती आहे बघा मित्रांनो. 8 ते 15 दिवस लागतील एवढी शेती फक्त आपल्याला लावणी लावायसाठी. पण त्याच्यात ह्या काजू लावल्या आहेत आणि त्याच्या पुढच्या भागात पण मित्रांनो सर्व शेती सोडलेली आहे. आणि इकडे माझा शेतकरी जो शेती करणारा आहे कोकणात, त्याने अजून हे चालू ठेवलं आहे काम आपलं शेतजमिनीचं. तर जाऊया पुढे. तर हा मित्रांनो आहे नाचना किंवा वरी आहे, कन्फर्म मी सुद्धा सांगू शकत नाही कारण ते अजून आलं नाही, नाचनाच असेल. वरी तर एवढी पेरू शकत नाही, वरी काय बांधायला मित्रांनो लावायला थोडीच लागते. तर हा 100% नाचणं आहे, जे तुम्हाला दिसतंय छोटं छोटं आलेलं वरती, हे तर नाचणं आहे हा मित्रांनो. नाचणावरी करी शेतकरी रानमाळावर. बघा पाऊस पुन्हा मित्रांनो चालू झाला आहे. बघा बघू शकता ह्या कॅमेऱ्यात तुम्ही. तर मित्रांनो जास्तीत जास्त आहे ना 10 ते 15 मिनटं पण पाऊस थांबत नाही. 10-15 मिनटं थांबला का पुन्हा जोरात येतो, एखादी सर जोरात येते, पुन्हा थांबतो, पुन्हा जोरात येते. तर मित्रांनो बघू शकता एवढा गावाला पाऊस चालू आहे ना की शेत जमिनीतून ना उपलट आले आहे. काय काय आमच्याकडे उपलट बोलतात, काय काय जण उमलाट बोलतात. म्हणजे ते जमिनीतून ना मित्रांनो पाणी वरती येत असतात, जसं झरे फुटतात ना, म्हणजे एका प्रकारचे ते झरेच असतात. पण जिथे पाणी नसताना जिथून पाणी त्या मळ्यातून येतं ते आपल्याकडे उपलाट उमलाट असे वेगवेगळे गावागावातले वेगवेगळ्या पद्धती असतात. तर जेवढ्या जेवढ्या मळीतून तुम्हाला मित्रांनो पाणी दिसतंय ना त्या मळ्या सर्व आहेत ना पूर्ण उमलाटीच्या आहेत. बघा सर्व उमलाटीच्या आहेत. तर हा निसर्ग मित्रांनो कसा वाटतोय बघा. कोकणातला निसर्ग म्हणजे जणू स्वर्गच. तर अजून पण मित्रांनो खूप जागा आहे वरती जाण्यासाठी, शूट करण्यासाठी. तरी चला या कोकणातील चाकरमानी या यूट्यूबवरती मी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे गावातून काय घडतं, कसं घडतं, या निसर्गाशी आपण बोलत असतो. तर या निसर्गाला देणं घेणं आपलं चालूच असतं आणि या निसर्गाची साथ आपल्याला सदोदित आपल्यावरती अशी या निसर्गाची आणि या वरुण राजाची पडणारी साथ अशीच राहू दे. तर मित्रांनो चला पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओत.